आर जनतेचा आधार, ममतेचा सागर अन समाज सेवेचा केला या निर्धार. आर शेतकऱ्याची माय तू, कष्टकऱ्याची माय तू, लोहा कंधार नांदेड जिल्ह्याचा भक्कम आधार हो. अरे आशाताई तुम्ही रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, हो रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी. अरे आशाताई तुम्ही रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, हो रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी. जिल्ह्याच्या तळागाळात नावाजलेलं हे नाव, करुणी लोकांची सेवा उद्धारले तुम्ही गाव. हो जिल्ह्याच्या तळागाळात नावाजलेलं हे नाव, अर करुणी लोकांची सेवा उद्धारले तुम्ही गाव. सरस्वतीचे रूप तू, लक्ष्मीचे रूप तू, सुख दुःखात दिला तू सारा हक्काचा आधार हो. अरे आशाताई तुम्ही रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, हो रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी. अरे आशाताई तुम्ही रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, हो रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी. गोरगरिबांच्यासाठी सदैव उभी माऊली, गरजवंतांच्यासाठी खंबीर तुझी साऊली. गोरगरिबांच्यासाठी सदैव उभी माऊली, गरजवंतांच्यासाठी खंबीर तुझी साऊली. शब्द तुझा तू राखते, नाव तुझे हे गाजते, आई कपाळी तुझ्याच नावाचा उडतो हा गुलाल हो. अरे आशाताई तुम्ही रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, हो रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी. अरे आशाताई तुम्ही रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, ओ रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी. आर जनतेचा आधार, ममतेचा सागर, अन समाज सेवेचा केला या निर्धार. मान शेतकऱ्यांची माय तू, कष्टकऱ्यांची माय तू, लोहा कंधार नांदेड जिल्ह्याचा भक्कम आधार हो. अरे आशाताई तुम्ही रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, हो रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी. अरे आशाताई तुम्ही रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, हो रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी. जिल्ह्याच्या तळागाळात नावाजलेलं हे नाव, करुणी लोकांची सेवा उद्धारले तुम्ही गाव. हो जिल्ह्याच्या तळागाळात नावाजलेलं हे नाव, अर करुणी लोकांची सेवा उद्धारले तुम्ही गाव. सरस्वतीचे रूप तू, लक्ष्मीचे रूप तू, सुखा दुखात दिला तू साऱ्यांना हक्काचा आधार. अरे आशाताई तुम्ही रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, हो रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी. अरे आशाताई तुम्ही रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, हो रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी. गोरगरिबांच्यासाठी सदैव उभी माऊली, गरजवंतांच्यासाठी खंबीर तुझी साऊली. गोरगरिबांच्यासाठी सदैव उभी माऊली, गरजवंतांच्यासाठी खंबीर तुझी साऊली. तुझा तू राखते नाव तुझे गाजते आई कपाळी तुझ्याच नावाचा उडतो हा गुलाल. अरे आशाताई तुम्ही रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, हो रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी. अरे आशाताई तुम्ही रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी.
मला आशाताईंनी कॉल केला होता. याच वर्षी कीर्तन केलंय असं नाहीये, गत वर्षी म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा मला कॉल केला होता की ताई वाढदिवस आहे, कीर्तन करता येईल का? पण तेव्हा योग नसावा, माऊलींच्या कृपेचं कमी पडलं असावं, त्यावेळेस काही सेवा करता आली नाही. पण याच वर्षी कीर्तन केलंय असं नाहीये. पण या वर्षी नेमकीच, कारण गेल्या वर्षी अधिक मासामुळे वारी पुढे होती, त्यामुळे कीर्तनाचं लोडिंग जरा जास्त होतं. आता नेमकंच वारी संपली, त्यामुळं सकाळच्या कीर्तनाला वेळ देता आला. मग आशाताईंचा जेव्हा पाच सहा दिवसापूर्वी फोन आला आणि स्वतः त्यांनी कॉल करून मला विचारलं की ताई सेवा करायची आहे, वेळ आहे का? माणूस कोण आहे, कसं आहे, हे वारकरी संप्रदायात फार पटकन कळतं. फोनच करायचा म्हटलं त्यांच्याकडे शंभर बाईची ताकद ठेवू. ज्या दिवशी आम्ही तुमच्या घोंगड्यावर बसू त्या दिवशी आमचं सिंहासन लोकांनी हिसकटल्याशिवाय राहणार नाही हे आम्हाला कळतं. म्हणून आम्ही मातीवर आहे आणि तुम्ही घोंगड्यावर आहे. हे ज्यांना कळतं किती मान सन्मान द्यावा. आणि मला वाटतं मी नांदेडला कीर्तन केलं होतं दोन वर्षापूर्वी आणि तेव्हा मी ताईंकडे गेलो होतो. तेव्हा पूर्वी आम्ही त्यांच्या घरी गेलो, आदर सत्कार घेतला आणि तिथून पुढे मग हा संकीर्तनाचा योग आला. पण अगदी तेवढीच नम्रता, आत्मीयता. आणि अर्थात मी सुरुवातीलाच म्हटलं की हे अभंग किंवा हा आयुष्य कुठल्या एका व्यक्तीसाठी आयुष्य मागत नाहीये. या अभंगामध्ये आशाताई तुमच्या कामाला, तुमच्या समाजसेवेला आयुष्य मागितलं गेलंय. जो तुम्ही आजपर्यंत केलंय याची पुण्याई तुम्हाला पुढे कामाला येणार हा व्यासपीठाचा विश्वास आहे ना. अखंडितपणे ती समाजसेवा लोकांना करावी. तर तिला पतिव्रता म्हणावं किंवा बाई म्हणावं. आणि म्हणून आमच्या शास्त्रामध्ये वर्णन आहे की तिचा सन्मान करता यावा. सगळ्यात पहिल्यांदा परमार्थ सुद्धा बाईलाच सांगितला, आदिनाथ उमा समजून घ्यायचा. पहिला.
कृपया आपणा सर्वांना विनंती आहे, आपणा सर्वांचं एवढ्या मोठ्या जनसमुदायाच्या माध्यमातून ताईंवरती असलेलं प्रेम व्यक्त करण्यासाठी आवर्जून आपण ताईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहात.
आर जनतेचा आधार, ममतेचा सागर अन समाज सेवेचा केला या निर्धार.
आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. पुरुष मंडळींना विनंती आहे, कृपया आपल्याला स्वतंत्र भोजनाची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी आपण लाईन लावलेली आहे त्या ठिकाणी महिलांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
आर शेतकऱ्यांची माय तू, कष्टकऱ्यांची माय तू,
आपल्या सर्वांचं सहकार्य फार मोलाचं आहे.
त्यांचा भक्कम आधार.
आपणा सर्वांचं प्रेम आपणा सर्वांच्या उपस्थितीच्या माध्यमातून या ठिकाणी दिसून आलेलं आहे. कृपया आपल्याला विनंती आहे.
हा, स्टेजच्या लागून डा उजव्या साईडला महिलांसाठीच आहे. एक एक करून जर आपण आलात शुभेच्छा घेण्यासाठी तर खूप सोयीस्कर होणार आहे. आपल्याला ही विनंती आहे. आपणा सर्वांचं हे प्रेम आहे आणि हे प्रेम
ते दुसऱ्या करायचं कृपया आपल्या सगळ्या
स्टेजवरती ज्यांचं आगमन आहे त्याच लोकांनी थांबावं. अलोट अशी गर्दी, अलोट असा हा जनसमुदाय.
नावाजलेलं हे नाव, करुणी लोकांची सेवा, उद्धारले तुम्ही गाव.
भाषा कायम समाजकार्याला जास्त प्राधान्य दिले आणि त्यांच्या या समाज.
शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आपण आवर्जून उपस्थित राहावं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन.
हो जिल्ह्याच्या तळागाळात नावाजलेलं हे नाव, करुणी लोकांची सेवा, उद्धारले तुम्ही.
आपण जो सहकार्य या ठिकाणी त्या शिंदे.